पंच्याहत्तर वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच झरी गावात मुस्लिम महिला उपसरपंचाच्या हस्ते ध्वजारोहण. परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या झरी ग्रामपंचायतीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने आयोजित ध्वजारोहण कार्यक्रम ग्रामस्थांसाठी विशेष ऐतिहासिक क्षण ठरला आहे. गावातील मुस्लिम समाजाच्या उपसरपंच असलेल्या राईन डी के इनामदार यांना ध्वजारोहणाचा सन्मान मिळाला असून हा सन्मान मिळवणाऱ्या गावातील त्या एकमेव मुस्लिम महिला ठरल्या आहेत. झरी गावची लोकसंख्या जवळपास वीस हजारांची आहे. ग्रामपंचायत सदस्य असलेल्या राईन डी के इनामदार या मुस्लिम महिलेला उपसरपंच पदी संधी देण्याचा शब्द स्वर्गीय गजाननराव देशमुख यांनी दिला होता. त्यांच्या पश्चात गजानन देशमुख मित्रमंडळ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांनी दिलेला शब्द पाळला व राईन डी के इनामदार यांना उपसरपंचपदी विराजमान केले आणि त्यांना ध्वजारोहणाचा ऐतिहासिक सन्मान दिल्याबद्दल इनामदार कुटुंबासह महिला सदस्य व ग्रामस्थांनी सरपंच दिलीपराव देशमुख यांचे आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी सतीश बनसोडे यांनी ध्वजारोहणासाठी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. परभणीहून सुधीर बोर्डेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.